श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, लवकरच दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे. दत्त जयंती ह्या वर्षी 4 डिसेंबर 2025 या दिवशी आहे. या दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त 21 दिवसांची सेवा करायची आहे. तर ती कशी करायची तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 108 पारायण केले जातात त्या घरामध्ये कुठलंच संकट, कुठलीही अडचण येत नाही. तर 108 आपल्याला पारायण करणं शक्य नसतं, तर मग आपण असं औचित्य साधून म्हणजेच दत्त जयंती, महाराजांची पुण्यतिथी असते, प्रकट दिन असतो, असं औचित्य साधून आपण ही सेवा कुठलीही करू शकतो. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तर 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. मग आपल्याला 21 दिवसाची जर सेवा करायची असेल तर आपल्याला 13 तारखेपासून सेवा करायला सुरुवात करायची आहे. आणि काय सेवा करायची ते सांगते सगळं. तर आपल्याला ह्या 21 दिवसामध्ये महाराजांची उच्च कोटीची सेवा करायची आहे. पण लेडीजला मासिक धर्म ही एक खूप मोठी अडचण असते. मग तुम्ही तर ते अडचणीचं नंतर सांगते, आधी सेवा काय करायची ती सांगते. आता 21 आपल्याला पारायण ह्या 21 दिवसांमध्ये पूर्ण करायचे आहेत. तर एक पारायण कधी होतं हे सांगते. तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. तर तुम्ही ते एकाच बैठकीमध्ये पूर्ण 21 अध्याय वाचले की तुमचं एक पारायण एका दिवशी होतं. असंच आपल्याला 21 दिवस पूर्ण 21-21 अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत, म्हणजेच तुमचे 21 पारायणं होणार आहेत. तर मासिक धर्माचं सांगते, 13 तारीख ते 4 तारीख या दरम्यान जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही नंतर सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला जरी तुमच्या हातात 11 दिवस जरी मिळाले तरी तुम्ही 11 पारायणं तुमची होतील. मग 11 पारायणं म्हणजे रोजचे 21 अध्याय वाचायचे आणि 11 दिवस ते सलग वाचायचे आहेत, म्हणजेच तुमचे 11 पारायणं होतील. मग मासिक धर्माची काही तुमची जे काही दिवस असतील ते तुम्ही ठरवून तसं तुम्ही करू शकता. पण ह्या 13 तारखेच्या आतमध्ये ज्यांचा मासिक धर्म होऊन जाईल त्यांनी जरूर करा. 13 तारखेपासून 4 तारखेपर्यंत नक्की करा. नक्कीच तुमचं 21 दिवसाचं पारायण हे पूर्ण होणार आहे. त्यामुळे ज्यांचा मासिक धर्म होऊन गेला आहे तर तुम्ही 13 तारखेपासून 4 डिसेंबरपर्यंत पारायण करू शकता 21 दिवसांचं.
आणि जरी तुमचं पारायण 4 डिसेंबर नंतर जरी 2-3 राहिली 21 होण्यासाठी तरी काही हरकत नाही, तुम्ही नंतर पण करू शकता. पण एक गोष्ट सांगते, जर तुम्ही असं मनात जर ठरवलं ना, नाही मला दत्त जयंतीच्या दिवशीच माझं सगळं पारायण पूर्ण करायचं आहे, मला हे संकल्प करून जेव्हा तुम्ही संकल्प करता ना की मला दत्त जयंतीच्या दिवशीच माझी 21 पारायणं झाली पाहिजे किंवा 11 पारायणं झाली पाहिजे, तर तुम्ही जेव्हा मनोमन अशी प्रार्थना करताना नक्कीच ती इच्छा पूर्ण होत असते, कारण तुमचं ते मनातून इच्छा असते आणि महाराज नक्की ते करून घेत असतात. आता जरी कोणाला 21 दिवसाचं शक्य नसेल तर तुम्ही 11 दिवसाचं सुद्धा करू शकता, 9, 7, 3, 5 असं सुद्धा तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. पण एका बैठकीत 21 अध्याय हे आपल्याला पठण करायचे आहेत आणि 21 अध्याय पठण करायला जास्त काही वेळ लागत नाही, 2 तास खूप झाले. आणि बाकीचं तारक मंत्र आणि जपमाळ आहे ती तुमच्या इच्छेनुसार किती वेळा करायची ती तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ती करू शकता. मग 3 वेळा करा, 11 वेळा करा, 21 वेळा करा, ती तुमच्या इच्छेनुसार वेळेनुसार तुम्ही ते ठरवून संकल्प करतानाच तसं बोलून तुम्ही ते करू शकता. आणि जर आपल्याला 21 अध्याय पठण करायला तुम्हाला जर वेळ नसेल आणि त्याच्याचबरोबर 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र एवढे सेवा जर जास्त वाटत असेल तुम्हाला आणि एवढा वेळ नसेल तर तुम्ही फक्त 21 अध्याय पठण करा रोजचे, म्हणजे एक पारायण. किंवा मग ते पठण करायला जर वेळ नसेल एवढा 2 तास तुमच्याकडे, मग तुम्ही फक्त संकल्प करा आणि संकल्प करून असं निश्चय करा की मी रोज 11 माळी जप करेल किंवा मग मी 11 वेळा तारक मंत्र म्हणेल. मग तुम्हाला सकाळी शक्य नसेल, तुमचं काही जॉब वगैरे किंवा काही कामं असतील, तुम्ही संध्याकाळी करू शकता. 11 माळी जप तुम्ही संध्याकाळी पण करू शकता किंवा संध्याकाळी तारक मंत्रसुद्धा करू शकता. कुठलीही सेवा करा, पण ती संकल्प करून करा. तुमची जी काही इच्छा असेल ती महाराजांना सांगा आणि संकल्प हा एकदाच करायचा आहे, पहिल्या दिवशी करायचा आहे, दररोज करायचा नाही. आणि त्या सेवेला सुरुवात करायची आहे. जी तुम्हाला सेवा शक्य होईल ती करायची आहे. खरं सांगू का, ज्या ज्या महिलांनी संकल्पयुक्त सेवा केलेल्या आहेत त्यांना अनुभव आलेला आहे. कुणालाच अनुभव आला नाही असे झालेले नाही, सगळ्यांना अनुभव येतो. आणि सेवा करायच्या अगोदर तुम्हाला जवळ तुमच्या जर महाराजांचं केंद्र किंवा मठ असेल तिथे जाऊन खडीसाखर आणि नारळ ठेवायचा आहे आणि महाराजांना विनंती करा की महाराज मी ही ही सेवा करणार आहे, ही सेवा तुम्ही करून घ्या. आणि जर जवळ तुमच्या महाराजांचं केंद्र किंवा मठ नसेल किंवा मंदिर नसेल तर तुम्ही घरातल्या घरातसुद्धा महाराजांकडे प्रार्थना करा आणि महाराजांना सांगा, तुमची जी काही अडचण असेल ती महाराजांना सांगा आणि सेवेला संकल्प करून सुरुवात करा. आणि दत्त जयंतीपर्यंत तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या नक्कीच महाराजांपर्यंत पोहोचतात आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतात. कारण ह्या ज्या लहरी असतात खूप जागरूक झालेल्या असतात.
आता सेवा काय करायची आहे ते सांगितलं आहे, किती दिवसाची करायची ते पण सांगितलं आहे. आता नियम आणि अटी काय आहे ते सांगते. तर ह्याच्यामध्ये अटी म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही, परान्न खायचं नाही, बाहेरचं कोणाचंही काही खायचं नाही, हॉटेलमधलं काहीसुद्धा खायचं नाही. आणि परान्न का खायचं नाही ते सांगते, कारण परान्न खाल्ल्यामुळे आपल्याला दोष लागतो. कारण जे कोणी बनवलेलं असतं ते अन्न ते बनवताना त्याच्या मनामध्ये अखंड विचार असतात, मग ते कसले वाईट विचार असतात काही असू देत, ते सगळे त्या अन्नामध्ये उतरतात आणि ते अन्न आपल्या पोटात जातं आणि त्यांनी दोष लागतो. मग आपल्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागतो. त्यामुळे परान्न हे वर्ज्य करायचं आहे. फक्त यामध्ये तुम्हाला माहेरचं खायचं आहे, बाकी कोणाचंही खायचं नाही. माहेरचं चालू शकतं. आणि जेवढे दिवस तुम्ही पारायण करणार आहे तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि जर सेवा करताना जर कुठलं सुतक आलं किंवा विटाळ आला, म्हणजे कोणाची जरी डिलिव्हरी झाली घरात जवळच्या, तर काय करायचं, तर ते दिवस पूर्ण जाऊन द्यायचे, कारण त्या दिवसांमध्ये आपल्याला काहीही सुद्धा सेवा करायची नाही. ते पूर्ण 10-12 दिवस जाऊन द्यायचे. आता विटाळ असेल तर 12 दिवस, सुतक असेल तर 13-14 दिवस, ते दिवस पूर्ण जाऊन द्यायचे. आणि आपण संकल्प केलेला असतो, मग आपण त्याला बांधील असतो, मग आपल्याला ती सेवा पूर्ण करावीच लागते. ते दिवस पूर्ण जाऊन द्यायचे. त्यानंतर मग आपण जी राहिलेली ती सेवा पूर्ण करायची आहे. आणि संकल्पयुक्त सेवा म्हणजे जे आपण पारायण करतो ते कधीही आपण एकदा सुरुवात केली की ते आपल्याला पूर्ण करावंच लागतं, ते मध्ये सोडता येत नाही. आणि जी नित्यसेवा असते ते कधीही कुठेही आपण करू शकतो, गाडीत प्रवासातसुद्धा वाचू शकतो, कुठेही वाचू शकतो. तर महाराज हे आपल्या चराचरांमध्ये असतात असं म्हणतात. आणि पारायण कधी करायचं तर सकाळी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 12च्या आतमध्ये करून घेऊ शकता. त्यानंतर 12 ते 12:30 हा काळ जाऊन द्यायचा, कारण तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळे तुम्हाला 12:30पर्यंत काही कुठलीच सेवा करायची नाही. त्यानंतर तुम्ही दुपारी करू शकता, पण फार दुपारी पण करू नका, कारण दुपारी जर केलं तर आपल्याला झोप वगैरे येते, आळस येतो, झंबाळ्या येतात, मग निगेटिव्हिटी ती तयार होते. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी करू शकता. एकदम आपण देवासमोर तिने सांजेला दिवा वगैरे लावतो त्यावेळेस तुम्ही ते पारायण करू शकता, किंवा 4 वाजता जरी पारायण करायला बसलं, वाचायला बसलं तरी पण ते 2 तासामध्ये होऊन जाईल. आणि काही अवघड नाही, साधं सोपं आहे. मैत्रिणींनो, दत्त जयंती येते आपल्या महाराजांची, तर मनापासून करा, आनंदाने करा, जल्लोषाने करा, कौतुकाने करा, जेवढी होईल तेवढी सेवा करा. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.